काँग्रेस भवन गर्दीने फुलले. पुणे जिल्हा काँग्रेसच्या अध्यक्षपदी श्रीरंग चव्हाण यांची आज निवड झाली आणि त्या निवडीचे स्वागत अनेकांनी केले. आज त्यांनी पदभार स्वीकारला.
याला तुम्ही महाआघाडी म्हणून बोगस मतदारांचाही खूप चर्चा आहे की मतदार यादीमध्ये बोगस मतदार खूप नोंदलेले आहेत, याच्याकडं कसं पक्षाच्या दृष्टीने पाहणार?
त्या पद्धतीने प्रत्येक तालुक्याच्या अध्यक्षांना त्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मतदार याद्या तपासा, मतदार याद्यामध्ये कोण बोगस मतदार आहे त्या ठिकाणी असणारे तहसीलदार आयुक्त आयोगाला त्या ठिकाणी तसं कळवा आणि त्या पद्धतीने, किंवा तसं नसेल तर जिल्हा काँग्रेसला कळवा, प्रदेश काँग्रेसला कळवून त्या ठिकाणी त्याच्यावर मार्ग काढणार आहोत आणि त्या पद्धतीच्या सर्व छानण्या प्रत्येक तालुक्यात चालू झालेल्या आहेत.
अच्छा,
आणि गेले सहा महिन्यापासून मरगळ आलेली आज काँग्रेसमध्ये पूर्ण बाजूला झाली आणि त्यानिमित्तानं श्रीरंग चव्हाण पाटील हे नवनिर्वाचित अध्यक्ष झाले. लोकांमध्ये एक उत्साह आला आणि लोकांमध्ये जो संभ्रम होता तो बाजूला झाला. तसं पाहता तर पुणे जिल्हा काँग्रेस हा कायम काँग्रेसमय आहे. अनेक ज्येष्ठ नेत्यांनी या पुणे जिल्ह्याला योग दिलेला आहे, बलिदान दिलेलं आहे. राहुल गांधी आणि इंदिरा गांधीचा पक्ष गोरगरीब जनता कधी विसरणार नाही, इतका काँग्रेसवर प्रेम गोरगरीब जनतेची आहे आणि म्हणून श्रीरंग पाटलांची घेतलेली सूत्र निश्चित चांगल्या प्रकारे यशस्वी होतील असा विश्वास आहे.
thank you.
पूर्वी इतकीच मजबूत आहे हे सिद्ध होईल. आणि ते काम आज काळाची गरज आहे. केवळ पुणे जिल्ह्यातच नाही तर सगळ्या देशामध्ये काँग्रेस मजबूत होणं ही काळाची गरज आहे. कारण आज देशामध्ये लोकशाही, समता, अखंडत्व, सार्वभौमत्व, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि सर्व धर्म आदरभाव, ज्याला ऐक्य म्हणतो आपण, राष्ट्रीय ऐक्य, ते सगळं उद्ध्वस्त झालेले आहे धर्मांध शक्तींच्या आपापसातल्या संघर्षामुळं. आणि धर्मांध शक्तीला फूस लावणारं, ते चेतवणारं सरकार केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये आहे. आणि म्हणून त्याच्यावर मात करण्यासाठी स्वातंत्र्यपूर्व काळापासून काँग्रेसने जे ध्येय धोरण राष्ट्रपिता महात्मा गांधींच्या आणि सर्व नेत्यांच्या नेतृत्वाखाली अंगीकारलेलं आहे ते रुजवणं, ते भक्कम करणं ही काँग्रेसचं आणि देशाची गरज आहे. आणि ते काम श्रीरंग चव्हाण हे नवीन अध्यक्ष आता जे झाले त्यांच्या नेतृत्वाखाली आजचा उत्साह आणि आजची उपस्थिती पाहिल्यानंतर माझ्या मनातली अगदी खात्री झालेली आहे, विश्वास आहे की पुन्हा ते जे जुने नेते होते, अण्णासाहेब मगर असतील, मामासाहेब मोहोळ असतील, शंकरराव बाजीराव भाऊ असतील, अनेक नेते, खूप मो-, नामवंत नेते या जिल्ह्यामध्ये होऊन गेले. त्यावेळची जी काँग्रेस मजबूत होती तशीच काँग्रेस पुन्हा मजबूत होईल आणि भविष्य काँग्रेसचं आणि देशाचं पुणे जिल्ह्याबरोबरच पुणे शहराबरोबरच उज्ज्वल होईल याच्यात माझ्या मनात शंका नाही.
बरोबर.
बराच वेळ अ, बराच कालावधी गेला अध्यक्षपद निवडण्यास, अध्यक्षपद जाहीर होण्यास बराच कालावधी गेला मध्यंतरी.
हां हो हो बरंच म्हणजे कसं आहे की दोन मातब्बर नेते काँग्रेस पक्ष सोडून गेले, पण एक बरं झालं की त्यांच्याही तालुक्यातले निष्ठावंत काँग्रेस करते त्यांच्याबरोबर गेले नाहीत.
हं.
हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे. ते व्यक्तिशः गेले पण शक्ती गेली नाही काँग्रेसची, हे एक सूचन आहे. आणि म्हणून मला आत्ता सांगितल्याप्रमाणे मला खात्रीच आहे की पुणे जिल्ह्यातली ग्रामीणची काँग्रेस ही शक्तिवान, बलवान, सुदृढ अशी होईलच, पण येणाऱ्या कोणत्याही निवडणुकीमध्ये काँग्रेसचं स्थान किती उज्ज्वल आणि बळकट आहे हे सिद्ध केल्याशिवाय राहणार नाही, अशी मला खात्री आहे.